तुम्हाला घरचं जेवून जेवून कंटाळा येतो, पण घरात पण कोणीतरी त्यांना बनवून बनवून कंटाळा आला असेल ना, त्यामुळं ते त्यामुळे ना जर तुम्ही आता चार म्हातारे जरी पत्ता खेळत असले कुठं बाहेर असेल जुगार तरी लगेच.
आम्हाला पण आलाय आज हो. आज आम्हाला पण आलाय.
नमस्कार फ्रेंड,
तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा.
तर आज ब्लॉगची सुरुवात दाजींनी केलेली आहे, कारण आता भरपूर दिवसाच्या कमेंट्स येत होत्या की त्यांच्याकडून जे उत्तर आम्हाला त्यांच्याकडूनच म्हणजे बोलून घ्यायचे होते.
की तुमच्या बऱ्याच एन डी ए बद्दल किंवा आर्मीमध्ये भरती होण्याबद्दल किंवा जे ऑनलाईन गेम्स वगैरे अशा बऱ्याच काय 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 कमेंट्स होत्या, बरेच टॉपिक आहेत जे त्यांच्याकडनंच आम्ही म्हटलं तेच बोललेले चांगलं राहील. तर मग म्हटलं चला आज वेळातला वेळ काढून त्यांना बसवलंय आम्ही.
की आता यांनी सांगितलं की काही कॉमेंट्स असे असतात की मी पहिले कधी व्हिडिओमध्ये काही सांगितलेलं असेल किंवा काही त्यामध्ये सजेशन असतील तर त्याचं अँटी उत्तर किंवा त्याच्यावर काही क्वेश्चन विचारलेले, ते बरेचसे कॉमेंट्स एकत्र झाले त्या. त्यामुळे यांनी सांगितलं की आता तुम्ही त्या कॉमेंट्सवर एकदाच उत्तर द्या, मग ते उत्तर प्रत्यक्ष टाईप करून देणं शक्य होत नाही, म्हणून मी म्हटलं की एक व्हिडिओज बनवून मी असं मध्ये मध्ये व्हिडिओ बनवून त्याचे उत्तर देत असतो. तर ते कॉमेंट्समध्ये बऱ्याचशा काही गोष्टी होत्या, जसं की ऑनलाईन गेमिंग होत्या मुलांच्या, त्यानंतर आर्मीमध्ये त्यांचं भरती होण्याची इच्छा, त्यानंतर म्हणजे घरामध्ये काही मुलांचं लक्ष न देणं, काही मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष नाही, काही मुलं फिजिकल लक्ष देत नाहीत, किंवा काही मुलं आर्मी पर्सनच्या सुट्टीवर आल्यावर बिहेवियर, त्यांचा फॅमिलीबरोबर बिहेवियर, त्या अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे कॉमेंट्समध्ये आल्या. म्हणून म्हटलं बसून आता या सगळ्यांचं एकदा म्हणजे तुमच्याशी चर्चा करावी. तर पहिला माझा पॉईंट होता एक ऑनलाईन गेमिंग. सध्या इंडियाला असं एक म्हणजे भूत लागल्यासारखं झालंय मुलांना, नौजवानांना. चांगल्या चांगल्या आपण ॲडव्हर्टाईजला पाहतो त्या कायम त्या ऑनलाईन गेममध्ये जिंकलेल्या त्या चार पाच बाई किंवा एक माणूस असतो त्यांनाच बार बार रिपीट दाखवतात. तेवढेच माणसं ऑनलाईन गेममध्ये जिंकलेले आहेत I think माझ्या मनाने तरी. बाकी फिफ्टी पर्सेंट इंडिया त्यामध्ये हरलेलाच असणार आहे.
हो,
कारण की जेव्हा माझ्या गावातलेच म्हणजे छोटंसं गाव असून दहा पंधरा उदाहरणं माझ्यासमोर आले, अक्षरशः त्याच्यामधले काही काही लोक आत्महत्या करायचा पण विचार करत होते,
आपल्याच गावात किती उदाहरण आहेत.
म्हणजे पूर्ण संसारच बरबाद झाल्यासारखं.
ते सर्वसारच बर्बाद झाला. मला त्यांचे कॉल आले, त्यांनी सांगितलं आम्ही असं असं चुकी झाली, असं असं खेळलो. त्या बऱ्याचशा ऑनलाईन गेमिंग आहे, त्याचे नाव पण मला एवढे स्पष्ट बोलता येत नाही, पण झाले फसले. त्यापैकी काही काही म्हणजे डिफेन्स पर्सन असे एक्झाम्पल माझ्यासमोर आले. दोन तीन डिफेन्स पर्सननी मला कॉल पण केला होता, आम्हाला तर एवढे अमाऊंट गेले तर पेमेंट नाही भरणं कधी शक्य होणार नाही, तर अक्षरशः ते सुसाईड करायची म्हणजे वेळ होली असं. पण मी सगळ्यांना माझं म्हणणं काय आहे, तुम्ही ही गोष्ट करताच का? शॉर्टकटमध्ये पैसा कधीही मिळत नाही, पैसा कमवायला मेहनतच करावी लागते. जर ऑनलाईन गेमिंगमुळे एवढे पैसे मिळत असते आणि एवढं जर आपण जिंकत असतो तर तुम्ही एस बी आय बँक म्हणा किंवा एवढ्या इंटरनॅशनल बँक एक आठ पर्सेंट नऊ पर्सेंटसाठी होम लोनला तुम्हाला एवढे कॉल कशाला करतील? किंवा लोन घ्या, पर्सनल लोन घ्या, क्रेडिट कार्ड घ्या, त्यासाठी कॉल करायला ते सुद्धा आपले जेवढा स्टाफ आहे त्यांना गेम खेळायला बसवतील, बोले आज सगळे गेम खेळायला एवढे पैसे जिंकून आणा. पण नाही, नथिंग. कुठंतरी तो प्लॅटफॉर्म गलत आहे आणि त्या गलत प्लॅटफॉर्ममुळे आपल्या नवीन पिढी इतकी वायाला गेली, इतकी वायाला गेली शॉर्टकटमध्ये पैसा कमवायच्या चक्करमध्ये त्यांनी अक्षरशः आहे ते गमवून गेले. पण मी त्यांना परत त्यांना सांगणे, गमवून जरी गेलं असलं तुमचं तर काही आता तुम्ही काही संपलेले नाहीयेत. आपण कधी जर म्हणलो आत्महत्या करायचा विचार तर कधी मनामध्ये पण आणायचा नाही. आपल्याला जरी कोणी म्हणलं का तुझे दोन हात तोडून दे, मी तुला वीस लाख पंचवीस लाख देतो, आपण देणार नाही. मग त्या पाच लाख दहा लाख कर्जापायी आत्महत्या करणं किंवा हे तर चुकीचं आहे, पण पुन्हा नव्यानं सुरुवात करणं हे खूप गरजेचं आहे. आणि पुन्हा जर नव्याने सुरुवात केली तर निश्चितच तुम्ही ते बॅकअप करू शकता, पण पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट त्या मिस्टेक करू नका. कारण की दोन तीन जणांचे ते पण एक्झाम्पल आले, त्यांनी रिपीट रिपीट तेच मिस्टेक केली आणि त्यांना ते प्रॉब्लेम काही संपतच नाहीयेत. पण ते प्रॉब्लेम आपण एक करायला एकच जातो, पण ते आपल्या फॅमिलीवर काय बितते. तुम्हाला असं बरं वाटेल का आपली फॅमिली आपल्या मुलाच्या ऍडमिशनसाठी दुसऱ्याला पैसे मागते आणि आपण जे केले आपल्याला नोकरी असून किंवा आपण काही करत असून आपण गेममध्ये हरलोय किंवा दारूच्या नशेमध्ये सगळंच बर्बाद करून बसलोय. माझ्याबरोबर घडलेल्या काही घटना आहेत, माझे एक्सपिरियन्स पण काही सांगतोय मी. माझ्या सभोवताचे माझ्या नातेवाईकामध्ये पण ह्या चुका झालेल्या आहेत. मागं पण एकदा सायबर क्राईममध्ये आम्ही गेलो, तोच एक म्हणजे नातेवाईकाकडून एक चूक झाली, त्यांनी पण ऑनलाईन गेमिंग खेळून अमाऊंट काहीतरी लोन वगैरे करून घेतलं होतं.
हो. नाही, गेम नाही, ते ऑनलाईन लोन घेतलं, गेम खेळण्यासाठी त्यांनी
लोन घेतलं होतं.
येस, हा गेम खेळण्यासाठी
लोन घेतलं.
हो, पण ते काय होतंय माहिती का दाजी, आजकाल मोबाईलवर बार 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 त्याच त्याच ऍड येतात, ते लोन घ्या हे करा ते करा.
ऑनलाईन लोन आणि हा तुम्हाला ॲड एवढ्या येतील ना, तुमचं your account has been created, इतके इतके यांनी केले, माइंड वॉश डमीमध्ये
माइंड वॉश करतात ते.
हा
याच्यामध्ये म्हणजे क्रेडिट झालं, ते काय अमाऊंट वगैरे क्रेडिट नसतं. पहिले तुम्हाला अमाऊंट आले तर दाखवतील, पण माइंडवर तुमचा असा इफेक्ट करतील का तुम्हाला असं वाटेल का आज जर मी अकरा हजार जिंकलोय तर महिन्यामध्ये मी तीन लाख आणि वर्षामध्ये मी छत्तीस लाख रुपये जिंकू शकतो. पण अशी गोष्ट कधीही शक्य होत नाही आणि हे कोणाचंही एक्झाम्पल नाही. नाही तर कोणी पण मला व्हिडिओमध्ये कॉमेंट करून सांगा की मी ऑनलाईन गेममध्ये दहा ते वीस लाख रुपये जिंकलो आणि माझे नुकसान झालेले नाहीत. ते फक्त टीव्हीवर दाखवतात आणि बस त्या पर्टिक्युलर चार पाच बाया आणि दोन चार लोक त्यांनाच दाखवतात रिपीट रिपीट रिपीट, का हे आज जिंकले हे जिंकले.
हो
मग दहा वर्षापासून जर तेच जिंकतात पाच लोक तर बाकीच्यांचं बाकीचे कुठे आहेत? आणि जे बाकीचे करोडो अरबो रुपयाचा व्यवहार दररोज त्या ऑनलाईन गेमिंगमध्ये होतोय, हे कुठंतरी चुकतंय. आणि हे प्रत्येकाने लक्षात घ्या का कष्टाशिवाय तर पैसा भेटू शकत नाही आणि तो भेटलेला पैसा पण व्यर्थ आहे.
हो, आणि आम्हाला आणि आम्हाला हे चांगलंच दाजींकडून चांगलं समजलेलं आहे. म्हणजे अगोदर तर आम्हाला दोघींना माहिती माहिती तर होतच, पण त्यांच्या ऐकून ऐकून जास्तच आम्हाला कळलंय की कष्टाशिवाय म्हणजे पर्यायच नाही.
आणि काय आहे ना, हे ऑनलाईन जे लोन देतात तुम्हाला दहा हजार अकरा हजार, ते काही जास्त लोन देत नाही, दोन हजार पाच हजार दहा हजार असंच लोन देतात. पण ते घेताना डबल टिबल वसूल करतात आणि आपण जर ते लोन नाही आपण फेडू शकलो, आता आमच्या रिलेटिव्ह मध्येच एक मॅटर झालता, तर ते त्याच्या मोबाईल सगळा हॅक करणार, त्याच्या फॅमिली सराउंडिंगमध्ये त्याची वाईफ सिस्टर जे पण असेल त्यांना कॉल जाणार, त्यांचे फोटो धमक्या, म्हणजे असे बरेचसे प्रकार ते त्यांचा पैसा वसूल करण्यासाठी काय कुठल्याही थराला जातात ते कुठल्याही.
हा.
त्याच्यामुळं आपण शक्यतो हे सोशल मीडियावर खेळणं टाळलंच पाहिजे.
आणि असा प्रकार जरी कोणाबरोबर घडला म्हणजे आपल्या एखाद्या पाहुण्यांनी कोणी लोनचं केलं असलं, तुम्हाला मेसेज आले, फोटो आले, काही त्यांनी धमकी द्यायचा प्रयत्न केला तर घाबरून कोणी जायचं नाही, कोणी कुणाचं काही करत नाही, सीधा सायबर क्राईममध्ये जायचं आणि तिथं रिपोर्ट करायचा का असं असं मला कॉल येऊ राहिले.
हो.
अशा बरेचसे उदाहरणं काढतात, त्यांना माहिती कुठून ना कुठून आपल्याला पैसे काढायचे तर ते पैसे काढतात, पण फर्स्ट ऑफ ऑल बेसिक चुकी तर आपणच नका करू का त्या लोनच्या. लोन घ्यायला भरपूर चान्स आहे. लोन घ्यायला आपल्याला एक काहीतरी ते काम पाहिजे, म्हणजे आपण दहा पर्सेंट बारा पर्सेंट लोन घेतलं त्याचं पुढं काहीतरी फायदा झाला पाहिजे किंवा ते आपण कुठंतरी लावतोय याचं काहीतरी नियोजन पाहिजे. फक्त लोन घेतलं त्या लोनवर मी काय करतोय ते एक माणसाचं नियोजन पाहिजे का त्याच्यापासून जर त्या लोनपेक्षा जास्त फायदा होत असेल तरच ते लोन घ्यावं. आता बेसिक गरजांसाठी लोन घेतलेलं ओके, आता घ्यावंच लागतं, होम लोन म्हणा हे लोन म्हणा, लोन घेतल्याशिवाय तर कोणी म्हणजे ते कोणाकडे एवढे पैसे लगेच नसतात, ते मी ॲग्री. पण असे गेम खेळण्यासाठी किंवा घर बर्बाद करण्यासाठी लोन कुणीही घेऊ नका. आणि एवढे घरं बर्बाद होतात आणि मी स्वतः पाहिलेत आणि स्वतः मी अनुभव पण घेतलाय, त्यामुळे ह्या गोष्टीच्या चक्करमध्ये कधीच पडू नका. आणि दुसरी गोष्ट मला सांगायची, एक डिफेन्स पर्सनचंच मला आलं होतं का ते सुट्टीवर आल्यावर एक महिना सुट्टीवर येतात आणि एक महिना सुट्टीवर येऊन ते म्हणतात का एक महिना सुट्टी भेटली, तीन महिन्यानंतर एक महिना फुल ऐश केली पाहिजे. अरे बाबा, तीन महिन्यानंतर तुला एक महिना सुट्टी भेटली, पण तीन महिना तुझ्या फॅमिलीने तुझ्या घरच्यांनी बी तुझ्याशिवाय भोगलेत ना, तू त्यांच्याबरोबर पण टाइम द्यायला पाहिजे ना. म्हणजे त्या तीन महिना फक्त मित्राबरोबर आणि तुम्ही फक्त म्हणजे नवीन मुलांमध्ये आजकाल चालले, सगळ्यांच्या नाही सांगत, आर्मी पर्सन भरपूर म्हणजे ते आपले बिहेवियरमध्ये राहतात, पण समथिंग काही लोक जे थोडेसे वेगळ्या टर्नओव्हरमध्ये त्यांना कोणीतरी शिकवले का असं एक महिना सुट्टी गेली म्हणजे फक्त आयुष्य करायची करा, जरुरी आहे, तुम्ही मित्रांना टाइम द्या, मित्र खूप जरुरी आहेत, पण आपल्या घरच्यांना आपल्या घरचे पण तीन महिने आपल्याशिवाय राहिलेत ही गोष्ट ध्यानात ठेवूनच त्यांच्यासाठी बी टाइम देणं खूप जरुरीचं आहे. आपली फॅमिली ती पण तीन महिने वाट पाहिली, त्यामुळे त्यांना टाइम द्या, त्यांच्याशी टाइम स्पेंड करा, आपली सुट्टी व्यवस्थित काढा आणि व्यवस्थित परत मागे ड्युटीवर जा. हे माझं डिफेन्स पर्सन, मी स्वतः आर्मी पर्सन राहिले म्हणून या आर्मी पर्सनना माझं सांगणं आहे. बाकी कोणत्या छंदामध्ये किंवा फंदामध्ये आणि जास्त ऑनलाईन गेमिंगच्या तुम्हाला जे पेमेंट भेटतंय it's okay, पण एकदा त्या पेमेंटच्या दहा वीस पट जर तुम्ही गेममध्ये वगैरे गमावून बसले तर मग तुम्हाला ते दुसऱ्याला मागणं, युनिट दुसरं, मुलं दुसरे, खूप क्रिटिकल गोष्टी होतात आणि खूप काही टेन्शन घ्यावं लागतं. त्यामुळे या गोष्टीला अवॉइड करा. आपलं जेवढं पेमेंट आहे त्यापासून मॅनेज करायचा प्रयत्न करा, निश्चित मॅनेज होतं. आजकाल पेमेंट पण चांगले आहे सर्वांना, त्यामुळं प्लीज माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे का असं कोणत्याही गेमच्या आणि कोणत्याही शॉर्टकट पैसा कमवायच्या नादी लागू नका.
म्हणजे सोल्जर्स पण बरेच एडिक्ट झालेत ह्या ऑनलाईन गेमच्या.
सोल्जर सोल्जर पण झालेत, आम लोक पण आहेत, माझ्याकडे भरपूर एक्झाम्पल आले, मला फोन पण आले, एक दोन ताईंचे पण मला फोन आले की भाऊ असे आमचे हजबंड असं असं करतायत, थोडं तुम्ही सांगा. मी म्हणलं ताई आता मी पर्सनली फोन नाही करू शकत, पण मी व्हिडिओमध्ये सांगतो त्यांना, त्यांना तुम्ही व्हिडिओ दाखवा, त्याच्यामध्ये ते बोलतील.
हो, आणि आम्हाला पण म्हटलं की ताई दा- म्हणजे अं, दाजींना बोलायला सांगा की.
दुसरी एक गोष्ट आहे की दुःख तर ह्या गोष्टीचं आहे की ज्या लोकांना आपण ना स्टार मानतो, म्हणजे ज्या लोकांना आपण एक आयडियल मानतो, म्हणजे जे स्टार लोक आहेत, आता इथं कुणाचं नाव आपण मेन्शन नाही करू शकत, पण तेच लोक ह्या सगळ्या गोष्टींची ऍड करतात. त्यांना माहिती आहे की हे चुकीचं आहे, पण पैशासाठी कुणी काहीही करतं. तर ही एक गोष्ट आहे, त्याच्यामुळे थोडंसं खंत एक वाटते की चांगली चांगली लोक ह्या म्हणजे ऑनलाईन गेमिंगची ॲड करतात.
आणि आणि बऱ्याचशा राज्यामध्ये या गोष्टीवर बंदी आहे, त्यांच्या मोबाईलमध्ये ते ॲप पण ओपन नाही होत. असं आपल्या महाराष्ट्रामध्ये बघडावं की सगळ्यांनी ज्यांना ज्यांना असं नुकसान झालं, त्यांच्या घरी चालले, त्यांनी एक मोहीम हाती घ्यावा लागेल किंवा सोशल मीडिया मार्फत हे महाराष्ट्रामध्ये पण या प्रकारचे असे प्रकार नाही घडले पाहिजे. जर तुम्ही आता चार म्हातारे जरी पत्ता खेळत असले कुठं बाहेर असेल जुगार, तरी लगेच त्यांच्यावर आपण ऍक्शन घेतो. आणि ऑनलाईनमध्ये एवढा फ्रॉड चाललाय तर त्यावर का कोणी ऍक्शन घेत नाही? महाराष्ट्रामध्ये पण ही खूप जरूरत आहे. बाकी आंध्रा म्हणा तुम्ही त्या साईडला ऑनलाईन गेम ओपन पण होत नाही त्यांच्या ॲपमध्ये, त्यांच्या सिम जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी बॅन केलेले आहे पूर्ण त्या गोष्टीला. मग आपल्या सरकारने बी कुठंतरी महाराष्ट्रामध्ये त्याला बॅन करायला पाहिजे, या गोष्टी नाही घडायला पाहिजे. आपणच जरा त्याला प्रोत्साहन दिलं, आपल्या आयडियल लोकांनी जर त्याचे ॲडव्हर्टाईज केल्या थोड्याशा पैशासाठी, तर बाकी लोकांचं जे गमवतात, ज्यांना एक छोटीशी फॅमिली आहे, दहा लाखावर त्यांचं पूर्ण आयुष्य काढणार, त्यांनी जर दहा लाख रुपये असेच जर गमवले गेममध्ये किंवा कोणत्या बी ऑनलाईन एखाद्या ट्रॅपमध्ये, तर मग तो माणूस परत वर कसं येईल? त्यांना जे आयडियल लोकांना तर ते तात्पुरते पैसे भेटतील, दहा वीस लाख जे बी एक्स वाय झेड ते भेटतील, पण त्यांनी त्या पैशामुळे पाहून लोकांचे जे नुकसान झाले त्यांना ते पैसे बसतील का, किंवा त्यांना ते पैसे म्हणजे साथ साथ देतील का लाईफ टाईम? त्यामुळे ह्या गोष्टीला कुठेतरी अवॉइड करा. तिसरी गोष्ट माझी की मुलांचं, काही मुलं ना फक्त अभ्यास अभ्यास खूप करायला पाहिजे. काही मुलं फक्त अभ्यासच करतायत. आता माझ्या मोठ्या मुलाबद्दल मी एक्झाम्पल देतो, तो फक्त अभ्यासच त्याला जास्त आहे. पण अशा मुलांना आहे ना, अशा मुलांचं फिजिकल बिघडण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळे यांना आहे ना सकाळी किंवा संध्याकाळी म्हणा, यांना फिजिकल ऍक्टिव्हिटी ही जरूर करायला सांगायला पाहिजे. म्हणजे थोडंसं वॉकिंग किंवा थोडीशी सायकलिंग आणि थोडंसं बाहेर फिरणं, तेवढं ॲटमॉस्फिअर कुणाच्या आता सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना एक कॉमन गार्डन असतं किंवा खेडेगावमध्ये तर फिरण्याला रस्ता, सगळ्या गोष्टी आहेतच, हे करणं खूप जरुरीचं आहे. मुलांना काही काही वेळेस असं होतं ना, एकदम प्रकाशात जरी गेले ना ते बाहेर, त्यांना असं वाटतं का सूर्य काही नवीन आहे का, म्हणजे एवढं ते अभ्यास अभ्यास करा.
आर्यनलाच होतं आमच्या आमच्याच मुलाला होतंय,
आर्यनला पण होत होता, माझ्या मोठ्या मुलाला पण तोच प्रॉब्लेम होता, तो एवढा अभ्यास करतो का त्याला आता नाही होत.
पण आता नाही होत.
आता मी त्याला फिजिकल पूर्ण सुरू केलं, हे सभोवताली आमच्या डोंगर वगैरे त्याच्यावर तो फिरवता सगळं. आता राजू माझा भाऊ सुट्टीवर आलेला, तो कमांडोच आहे, तो ट्रेनिंग त्यांची चालू म्हणजे आता झाली ते आता फिजिकल त्याच्या रुटीनमध्ये. म्हणून माझ्या उदाहरणावरून सांगतो की त्यांना थोडी थोडी फिजिकल ऍक्टिव्हिटी द्या. ऑनलाईन गेम खेळण्यापेक्षा त्यांना बाहेरच्या आउटडोअर गेमला जास्त मोटिवेट करा आणि त्याला प्रोत्साहन द्या, म्हणजे ते खेळू शकतात. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची म्हणजे आजकाल लोकांना ना का घरचं जेवण करून करून खूप कंटाळा येतो आणि ते बाहेर जेवायचा प्रयत्न करतात. बाहेर पण जेवलं पाहिजे, पण तुम्हाला घरचं जेवण जेवून कंटाळा येतो, पण घरात पण कोणीतरी त्यांना बनवून बनवून कंटाळा आला असेल ना,
आम्हाला पण आलाय आज हो,
<laughs>
त्यामुळं ते त्यामुळे ना त्यामुळे तुम्ही नक्की असा विचार करा का आपण बाहेर म्हणजे जेवायचा आपण मित्रां मित्रांमध्ये प्लॅन करतो, ओके करायला पाहिजे कधी कधी, पण घरी जे जेवण बनवतोय त्यांना पण कधी कधी बाहेरचं खाण्याची इच्छा होत असेल, त्यामुळे त्यांना बी नक्की गेट टुगेदर करून त्यांना पण बाहेर हॉटेलमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा.
आज आम्हाला पण आलाय.
नाही वीकली तर दोन वीक नंतर एक महिन्यातून एकदा तरी म्हणजे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. त्यांना पण बाहेर न्या, त्यांना बी बनवून बनवून कंटाळा आलेला असतो. हे मला यांच्याकडून कळलं का असं आमच्यामध्ये होतं, तर म्हणून म्हणलं तर
आज मला लय आलाय बरं का, प्लीज.
आणि म्हणजे माग कमेंट्स पण आल्या होत्या ना की तुम्ही बाहेर जात नाही.
म्हणून म्हणलं मी हा
आम्ही जातो पण संध्याकाळच्या वेळेस गेल्याच्या आम्ही शेअर नाही करत, एवढाच होतो.
हा हा आणि मग त्यामुळे ना तुम्ही म्हणजे तुम्ही पण आपल्या फॅमिलीला यांना थोडा टाइम देऊन त्यांना बी कधीतरी बाहेर घेऊन जाता, कारण की तुम्ही तर फक्त खाताय, त्या बनवतायत, म्हणजे कंटाळा त्यांना बी येऊ शकतो.
त्यामुळं हां त्यामुळं <laughs> हां मग त्यामुळं नेणं जरुरीच आहे.
लय येतो, खरंच येतो, सगळ्यात ताईंना येतो, मला माहिती आहे, कारण आमच्यावर रोजच तेच तेच.
त्यामुळं नेत जा. सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, थोडं फॅमिलीला टाईम द्या, एन्जॉय करत जगा. एन्जॉय एकट्याचा नसतो. तुम्हाला वाटतं की एन्जॉय एन्जॉय एन्जॉय, पण एन्जॉय फॅमिलीबरोबरच असतो, मित्रांबरोबर पण असतो. पण प्रत्येक गोष्टीला पार्ट ऑफ लाईफ असते, कधी मित्रांबरोबर कधी फॅमिलीबरोबर. सगळ्यांना टाईम देणं सारखं जरुरी आहे, कारण की आपल्याला एका सोशल लाईफ याच्यावर प्लॅटफॉर्मवर जगायचं आहे, त्यामुळे सगळ्यांना टाईम देणं जरुरीच असतं. पिक्चरमध्ये आपल्याला दाखवलं त्या पिक्चरमध्ये फिल्ममध्ये पण खूप काही गोष्टी घेण्यासारख्या असतात, पण एकवीस दिवसात डबल, नव्वद दिवसात डबल किंवा forty percent return, sixty percent return या कोणत्याही गोष्टीवर भरोसा ठेवू नका. कारण की बँकपेक्षा जास्त इंटरेस्ट जे देतं, होऊ शकतं बिझनेसमध्ये प्रॉफिट निश्चित होतं, मेहनत केल्याने पैसे निश्चित भेटतात. होऊ शकतं तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट थर्टी पर्सेंट किंवा फिफ्टी पर्सेंट बी प्रॉफिट होऊ शकतं, पण तुमच्या मेहनतीने होईल. असं कोणी जर म्हणत असेल की मी हे हे करून तुम्हाला प्रॉफिट देतो किंवा एवढं इंटरेस्ट देतो, तर मग ते बँक काय पागल नाही आहेत. बँकांनी सगळ्याच गोष्टी केल्या असत्या आणि त्यांच्याकडेच दिले असते पैसे आणि त्यांनीच आपले डबल करून घेतले असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या मोहाला तुम्ही बळी म्हणजे बळी पडू नका. आणि एक म्हणजे तुमच्याशी चौथी पाचवी गोष्ट मला अशी शेअर करायची की आर्मी पर्सन म्हणा किंवा कोणते पण नोकरीवाले म्हणा, आपले जे इन्शुरन्स किंवा आपण जे लेनदेन किंवा आपल्या ज्या चालू जीवनातल्या घडामोडी आहेत ह्या आपल्या फॅमिलीला, आपल्या घरच्यांना माहिती असणं खूप जरुरीचं आहे. मी बरेचसे एक्झाम्पल पाहिलेले आहेत की माणसाला म्हणजे चला खुदा ना खास्ता कोणाला काही होऊ नये, पण झाल्यावर मागच्या फॅमिलीला काही प्रॉब्लेम येतात, त्यांना काही माहिती नसतं, त्यांना ना त्यांच्या एटीएम काहीच माहीत नसतं, ते बिलकुल एक ब्लाइंड होऊन जातात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या घरच्यांना माहिती खूप असणं खूप जरुरीचं आहे. आर्मी पर्सन म्हणा, सिव्हिल पर्सन म्हणा, आपल्या घरच्यांबरोबर जॉईंट अकाउंट असणं खूप जरुरीचं आहे. त्यांचे व्यवहार त्यांच्या जॉईंट अकाउंटमध्ये रिफ्लेक्ट होणं खूप जरुरीचं आहे. त्यांना सगळं म्हणजे एक पारदर्शी राहणं खूप जरुरीचं आहे. त्याच्यामुळं कसं आपण पण टेन्शन फ्री राहू. कारण की कसं असतं लाईफमध्ये, आपल्याला आपल्या घडामोडी जर आपल्या घरच्यांना माहीत नसतील ना, आपल्या मागे त्यांना खूप प्रॉब्लेम येतील. तर मग त्या गोष्टीचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सेव्हिंग. आता आपण म्हण तुम्ही म्हणताल का सेव्हिंग कशी करायची हो, तर आता कोणी तीनशे रुपये रोजाने जातं, कोणी तुम्ही भले पन्नास रुपये सेव्हिंग करा, किंवा मी माझा पेमेंट एवढा असला तरी मी महिन्याचे पाच हजार रुपये सेव्हिंग करतो फक्त. गरीब कुटुंब आहे तर ते मग तीनशे रुपयेचं अर्निंग आहे किंवा पाचशे रुपये अर्निंग आहे, तर ते कसे सेव्हिंग करतात? तुम्ही पन्नास रुपये सेव्हिंग करा दररोजची, चाळीस रुपये करा, तीस रुपये करा किंवा दहा रुपये केली तरी चालेल. कारण की मला माहिती आहे कुठंतरी आपल्या पॉलिसीज असल्या, काही पण असला, आपल्याला हेल्थ प्रॉब्लेम आले, एज्युकेशन प्रॉब्लेम आले, काही प्रॉब्लेम आले, तर इनिशियली आपली जे सेव्हिंग आहे, भले ते एक लाख असो, दीड लाख असो, दोन लाख असो, एमर्जन्सी मतलब ऑन the spot ती कामं येईल. नंतर आपल्याला मार्ग शंभर सापडतात, पण त्याच टायमाला लगेच कुणाला म्हणणं किंवा लगेच लोन करणं शक्य होत नाही. त्यामुळे इनिशियली गरज ही आपली सेव्हिंगच आपली भागू शकते. म्हणून प्रत्येकानं थोडी का होईना सेव्हिंग करायला पाहिजे. कोणत्या बी एखाद्या बँकमध्ये किंवा कोणत्या पण एखाद्या संस्थेमध्ये कुठं पण आपण आपली प्रकारची सेव्हिंग केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रॉब्लेमच्या वेळेस तीच कामं येतात. कारण की प्रॉब्लेम कधी कधी कोणाला येईल, कसा येईल, कधी सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या थोडी थोडी सेव्हिंग असणं खूप जरुरी आहे. अगदी एक मजदूर माणूस जरी असेल किंवा शेतकरी, त्यांनी पन्नास रुपये, शंभर, दोनशे काय होईल तेवढी सेव्हिंग नक्की करा. हे एक माझं म्हणजे सजेशन आहे. त्या गोष्टीला मी त्या अनुभवलेल्या गोष्टी आहेत का सेव्हिंग जर नसेल तर माणसाला किती प्रॉब्लेम क्रिटिकल झेलावं लागतात.
सहावी गोष्ट अशी आहे की आर्मी भरतीसाठी आता आर्मी भरती आपल्याला करायचीच किंवा आर्मी डिफेन्समध्ये कोणता आर्मी नेव्ही एअरफोर्स कसं म्हणा आपल्याला जायचं, ते दहावी आणि बारावीच्या प्लॅटफॉर्मवर ते आर्मी नेव्ही एअरफोर्सच्या भरतीचं आहे सिस्टम. ते ऑनलाईन जर आपण सर्च केलं त्यामध्ये सगळं भेटतं. आजकाल कुणाला काही इन्क्वायरी करायची पण गरज नाही आहे, ॲप्लिकेशन पण आजकाल ऑनलाईनच चालू आहे. तर मग त्यासाठी असं असतं की फिजिकल असणं खूप जरुरीचं आहे. मग फिजिकलसाठी आपण लगेच नववी दहावीतूनच फिजिकल सुरू करणं खूप जरुरीचं आहे. आणि आपल्याला जरुरी नाही की पुढं आर्मी भरती किंवा नेव्ही कशामध्ये पण जा, पण तुम्ही फिजिकल स्वतःचं बनवणंच जरुरीचं आहे. फिजिकल जेव्हा स्वस्थ असेल ना तेव्हा मग सगळ्या गोष्टी शक्य होतात. कारण की एखादे दहा लाख कमवण्यापेक्षा एक स्वस्थ चांगला ठेवणं इम्पॉर्टंट मानलं जातं या दुनियामध्ये. कारण की ते जर स्वास्थ्य खराब झाला तर दहा लाख परत ते स्वास्थ्य ठीक करण्यासाठीच वापरावं लागणार आहेत आपल्याला. अशा मग काही गोष्टी मला सांगायच्या, तुमच्या शेअर करायच्या होत्या. आणि आर्मी भरतीमध्ये सगळ्यांना वाटतं की आता सध्या अग्निवीर वगैरे असं काही काढले, पण ठीक आहे, त्यावेळेस माणूस नवीन प्लॅटफॉर्ममध्ये, कारण त्याला जेव्हा वेगळ्या वळणाकडं वेगळ्या मार्ग म्हणजे वाईट वळणा वाईट मार्गावर वळण्याचा जेव्हा चान्स असतो त्यावेळेस तो आर्मी किंवा हे जॉईन करतो. ज्यांना पुढचं एज्युकेशन शक्य नाही किंवा खरंच ते अभ्यासामध्ये नाही, त्यांना माहिती आहे मी डॉक्टर नाही बोलू शकत, हे सगळ्यांना माहिती असतं. दहावीमध्ये सगळ्यांना कळतं, त्यांच्या पॅरेंटला पण कळतं की माझा मुलगा काय करू शकतो, त्यामुळे त्याच्या बेसनुसार त्याला जे करायचं ते करू द्या. आर्मी भरतीमध्ये जर गेला तर अतिउत्तम गोष्ट आहे. अग्निवीर म्हणून गेला म्हणजे असं नका समजू की चार वर्ष तो जाणार आहे आणि त्याचं मग लग्न कसं होईल. त्या मुलींच्या बी आईवडिलांना माझी हात जोडून विनंती आहे, तो चार वर्ष गेलाय म्हणजे एक त्याला चांगलं वळण लागणार आहे. आणि त्यांच्यासाठी पण खूप बाहेर आजकाल पर्सेंटेज स्कोप म्हणजे सी आर पी एफमध्ये म्हणा, S R P F, state गव्हर्नमेंटला सगळे स्कोप ते सरकारने ठेवलेले आहेत. त्यामुळे त्यांना एकदा नोकरी लागली तर पुढं पण नोकरी लागत जाणार आहे. आणि तो चार वर्षामध्ये त्याचा प्लॅटफॉर्म चांगला बनेल, त्याला ज्या वाईट वळणावर वळायचं होतं ते वाईट वळणावर तो जाणार नाही. आणि त्याच्यापैकी पण आता सिक्स्टी पर्सेंट किंवा फोर्टी सिक्स्टी पर्सेंट असे पुढं त्यांना परमानंट करतायत. त्यामुळे ज्यांना खरोखर करण्याची इच्छा असते तो त्या सिक्स्टी पर्सेंटमध्ये जाणारच आणि तो पुढं होऊन परमानंट होणारच आहे. त्यामुळं मुलींच्या पण आईवडिलांना माझी विनंती आहे की कोणत्याही अग्निवीरला किंवा त्यांच्याकडे असं बघून त्यांना नका ट्रीट करू का याची नोकरी चारच वर्ष आहे मग यांना मुलगी कशी द्यायची. तो लागलाय त्या प्लॅटफॉर्ममध्ये गेलाय म्हणजे त्याला जॉब इन फ्युचर पण भेटेलच. तसं ते मुलगा बघून म्हणजे ॲडमी त्याची इच्छा पुढं काय आहे, काही ना खरोखर चार वर्षामध्ये पण सोडायची इच्छा होती बरोबर. पहिले बरेच काही डिफेन्स पर्सन मी असे पण पाहिले त्यांना चार वर्षानंतर पण सोडायची इच्छा होती, त्यासाठी पण सरकारने चान्स दिलाय आणि पुढे त्यांना जायचं त्यासाठी पण सिक्स्टी पर्सेंट दिलेत. म्हणजे ना कुठं ना कुठं तो प्लॅटफॉर्म चांगलाच आहे आणि चालले पुढं तर ठीक आहे. मला पण एक टाइम वाटलं होतं अग्निवीर काय योजना ठीक नाही, मुलांना पुढं काय फ्युचर करणार काय होईल ते कसं मग पुढं नोकरीचं. पण आता त्यांनी जर बाहेर पर्सेंटेज दिलेत, त्यांच्यासाठी राखीव जागा ठेवल्या, त्यांचा एक सर्व्हिसमॅन कोटा ठेवलाय, त्यांच्यासाठी सगळ्याच फॅसिलिटी दिल्या, तर मग कुठंतरी ठीक वाटतंय. नाही तर स्टार्टिंग स्टार्टिंगला मला पण त्या गोष्टीविषयी जरा अँटी वाटत होतं, पण आता बेसिकली ठीक आहे. त्यामुळं army navy air force join करण्यामध्ये काही हरकत नाही. त्यामुळे बेसिक चीज आपलं फिजिकल चांगलं ठेवा. अभ्यास आपण एक वर्षात दोन वर्षात कव्हर करू शकतो, पण फिजिकल कव्हर करायला खूप टाइम लागतो. कारण की एकदा वाढलेलं फॅट किंवा एकदा आलेला आळशीपणा हे जाण्यासाठी खूप टाइम लागतो. आणि कोणताही डॉक्टर तुमचा फॅट काढू शकत नाही, किती सर्जरी करा काही करा, नाही तर आपण भरपूर मोठ्या लोकांचे मला नावं नाही घ्यायचे, मुलं किंवा हे पाहिले त्यांचं फॅट नाही निघू शकत, त्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत.
पण ते फिजिकल नाही बनू शकत, कारण की पैशानं फिजिकल नाही बनत. हे मी बार बार रिपीट करतो, पैशानं फिजिकल नाही बनत. आपलं फिजिकल केल्यानंतर आपण भरपूर काही पैसा कमवू शकतो, हे एक फॅक्ट आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्ही आपल्या फिजिकलवर लक्ष ठेवा आणि रिलॅक्स राहा, स्वस्थ राहा. परवा दिवशी आषाढी एकादशी, महाराष्ट्राची सर्वात मोठी एकादशी, त्याच्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. त्यामुळे आनंदी राहा, सुखी राहा आणि मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी थोड्याशा अवॉइड करा. पण जे सेव्हिंगचं वगैरे ठेवलं ते मनामध्ये ठेवा, म्हणजे त्यांना का अवॉइड करू. बाकीच्या घेण्यासारख्या गोष्टी घ्या, बाकी सोडण्यासारख्या सोडून द्या. मला जेवढं वाटलं, जेवढं माझ्याकडे नॉलेज असेल, एक्सपिरियन्स असेल तेवढं मी सांगितलं. काही चुकलं असलं तर माफ करा. Thank you, नमस्कार.
आणि
आणि मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ होता हा बऱ्याच दिवस हा <laughs> तर मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ होता हा, भरपूर दिवसाचं चाललं होतं आमचं घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, पण शेवटी आजच मुहूर्त आला.
दोन मिनिटं वाचा. आणि आर्मी स्कूल बद्दल पण विचारलं होतं ना, तर चांगलं आहे.
हां, आर्मी स्कूलमध्ये आर्मी स्कूलमध्ये कसं आहे, आर्मी स्कूलमध्ये ॲडमिशन म्हणजे एक सहावीला आणि एक नाईन्थमध्ये असं दोन स्टेपला होतं. पाचवीनंतर सहावीमध्ये आणि नववी नववीमध्ये. त्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म असतो. I think मला वाटतं नोव्हेंबरला या ते मी डिटेलमध्ये काढून तुम्हाला वाटलं तर पोस्ट टाकाल एखादी. नोव्हेंबरला का काय त्याची एक्झाम असते एंट्रन्स, आणि मार्चपासून ते रेग्युलर रिझल्ट लागतो आणि ते नंतर नंतर रेग्युलर होते. एक सिक्स क्लासमध्ये आणि एक नाईन्थमध्ये. त्यामुळं फ्युचर पुढचं काय होतं मुलांचं, मुलांना एक शिक्षण म्हणजे ज्या आपल्याला घरी मग त्यांना काही वेगळं शिकवायची गरजच पडत नाही. एकदा आर्मी स्कूलला गेले तर त्यांना ते फिजिकल, त्यानंतर त्यांचं बेसिक नॉलेज, डिसिप्लिन ह्या सगळी गोष्टी त्यांच्यामध्ये येतात. आणि पुढं ते मग जाऊन एन डी एमध्ये ऑफिसर्स किंवा सिटी पुढं काही बी करू शकतात. त्यांना भरपूर प्लॅटफॉर्म तयार होतात, कारण की त्यांच्याकडं चार पाच गोष्टी असतात.
पण ते
त्यांच्याकडे नॉलेज असतं, त्यांच्याकडे डिसिप्लिन असतं, त्यांच्याकडे फिजिकल असते, त्यांच्याकडे डेडिकेशन असतं आणि त्यांच्याकडे काहीतरी बनण्याची इच्छा ती, ती असते. म्हणून ते कोणती पण गोष्ट पुढे अचिव्हमेंट करू शकतात. म्हणून आर्मी स्कूलला बेटर आहे. तुम्ही सिक्समध्ये आणि नाईन्थमध्ये दोन्ही पण प्लॅटफॉर्ममध्ये टाकू शकता. त्याच्या
पण सिक्स मध्ये एंट्रन्स पास झालं पाहिजे ना, नाईन्थ आणि सिक्स मध्ये
सिक्समध्ये आणि सिक्समध्ये एंट्रन्स पास होऊनच आर्मी स्कूलला हे भेटते.
ऍडमिशन तसं होत नाही.
I think एक सर्व्हिसमॅनला काही कोटा पण आहे त्याचा, म्हणजे ठेवलेला आहे, आणि बाकी सिव्हिलियन्स पण जातात त्यामध्ये. त्यामुळं त्याला प्रायोरिटी दिली तर चांगलीच गोष्ट आहे. त्यामध्ये गेलं तरी पण बेटर आहे. बाकी भरपूर काही स्कूल आहेत बाहेर पण. एज्युकेशन ज्याला चांगलं घ्यायचं तो कुठं पण चांगलं एज्युकेशन घेतो आणि ज्याला नाही घ्यायचं तो मग शेवटी हेच करतो. आणि मुलांना लास्ट हे पण सांगणं आहे की घरच्यांच्या माझ्या घरच्यांना भरपूर काही कमवून ठेवलं, ह्या गोष्टीवर तुम्ही बसून राहू नका. कारण की तुमचा प्लॅटफॉर्म जर गलत झाला तर घरच्यांनी किती पण कमवलेलं असलं ना ते तुम्हाला गमवायला दोन महिने, चार महिने, पाच महिने भरपूर झाले.
हो.
पण तुमचा घरच्यांनी तुमच्यासाठी काही नसलं कमवलेलं ना, तुमचा प्लॅटफॉर्म जर चांगला असेल ना तर तुम्ही घरच्यांसाठी दहा पट कमवून देऊ शकता, कारण की तुम्ही एक माणूस बनलेला असता. पण ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की माझ्या घरच्यांनी भरपूर मला कमवून ठेवले, मला काही करायची गरज नाही, पण ते पैसे तुम्ही वाईट वळण कधी आणि कुणाला कसं लागू शकते कोणीच सांगू शकत नाही, कारण ह्युमन माइंड आहे, कधी पण फसलू शकतो. त्यामुळं आपण आपल्या बेसिक प्लॅटफॉर्मवर लक्ष ठेवणं खूप जरुरीचं आहे. बाकी घरच्यांनी आपल्यासाठी भरपूर कमवून ठेवलंय ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देऊ नका. मी घरच्यांसाठी काय करू शकतो ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. त्यामुळे तुमचं पण चांगलं होईल, घरच्यांचं चांगलं होईल, समाजामध्ये इज्जत पण होईल आणि घरच्यांना तुम्हाला प्राऊड म्हणजे मनाने तुमच्याकडे पा हे म्हणजे एक प्रौढ मनाने समाजामध्ये जगता येईल. त्या गोष्टीकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. घरच्यांनी कमवून ठेवणं, घर देणं हे ओके, it's okay, ते जरुरी आहे. पण मुलांनी त्या गोष्टीला इन्सेप्ट करून घेणं जरुरी नाही का माझ्या भरपूर माझी माझ्याकडे काही आहे पण आता मला काय करायची गरज नाही, त्यामुळे मुलाचा प्लॅटफॉर्म खराब होतो. त्यामुळं तुम्ही प्लीज माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला, त्याच गोष्टी करा जे तुम्हाला योग्य वाटतील आणि कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका. कुठेही काहीही भेटत नाही फ्रीमध्ये, मेहनत हीच सर्व काही असते.
आज आहे ना हे सगळं काही बोलले तर आम्ही फक्त ऐकलंय बसून. आमची आज बोलती बंद झालेली होती, कारण आज स्पेशल व्हिडिओ त्यांच्यासाठीच होता, त्यांच्यासाठीच कमेंट्स होत्या. म्हणलं आज काय बोलायचं ते तुम्हीच बोला. त्यांना एकदा कमेंट्स दाखवल्या होत्या की अशा अशा आहेत, तर त्या टॉपिकवर तुम्ही आज बोला. तर चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा.
आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.